Bigg Boss मराठीच्या या सीझन मध्ये सहा फायनलिस्ट मिळालेले आहेत आणि या सहा मधील एक जण बनणार Bigg Boss marathi सीझन पाचचा विजेता. सीझनचा हाय टीआरपी, हिंदीचा जो टीआरपी आतापर्यंत यायचा तो दोन अडीच पर्यंत जायचा, पण हा साडेचार पर्यंत गेला. हा असा अनोखा सीझन अचानक सत्तरव्या दिवशी त्या ठिकाणी बंद करायला लागतोय आणि सहा तारखेला आपल्या समोर या सीझनचा एक आगळा वेगळा फिनाले आपल्या समोर येणार आहे. सो या फिनालेमध्ये कोण जिंकणार आहे, कशा प्रकारचा विषय येते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण सध्या वोटिंग लाईन्स ओपन झालेले आहेत आणि अजून पण जर तुम्ही वोट केला नसेल तर शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत I think voting line open आहेत. सो आपल्या फेवरेट कंटेस्टंटला वोट करा, हे तुमचं शेवटचं वोट असेल आणि हे वोट थेट त्या विजया त्या सदस्याला त्या विजयापर्यंत पोहोचवू शकतं. आता किती वोट असतात त्यासाठी मी आता चेक केलं तर बघ टर्म्स अँड कंडिशन मध्ये नाईन्टी नाईन वोट्स लिहिले, पण मी नव्याण्णव वोट दाबल्यानंतर शंभर, एकशे एक, दोनशे वोट होत आहेत. आता माहित नाही काय विषय तो, पण जेवढं आता एकदम स्पीडमध्ये असं दाबत गेलो तेवढं सगळं झालं. आता किती वोट करायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, पण एक वोट तरी ऍटलीस्ट कराच तुमच्या फेवरेट कंटेस्टंटला, खूप जास्त इम्पॉर्टंट राहील. बाकी सुरुवात करूया वोटिंग ट्रेंडला. बरेचसे लोक हाय हॅलो करतात, सगळ्यांनाच हाय हॅलो नमस्ते. बाकी वोटिंग ट्रेंड पहिल्यांदा जाणून घेऊ आणि काय झालं हे पण तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा नंबर सहा पासून सुरुवात करूया. सहा लोक घरामध्ये आहे. काल वर्षाताईंचं एविक्शन आपल्याला पाहायला मिळालं. वर्षाताई खरं तर याआधी बाहेर जायला हव्या होत्या, कारण गेम तेवढा स्ट्रॉंग नव्हता असं एकंदरीत बऱ्याचशाच लोकांचं म्हणणं आलं, त्याच्यामुळे वोट्स मिळत नव्हते. सध्या सहा नंबरवरती आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरचा जो जर्नी आहे ती जर्नी खरंच अप्रतिम राहिली. म्हणजे सुरुवातीला ग्राफ डाऊन आणि नंतर ग्राफ वरती, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जान्हवीने अगदीच हुशारीने तिकडे कंप्लीट केलेल्या आहे. पण लोकांनी तिला सपोर्ट आता करायचं सध्या कमी केलेलं आहे आणि सध्या जे आहे वोटिंग मध्ये सगळ्यात खाली म्हणजेच नंबर सहा वरती जान्हवी किल्लेकर आहे. तर जान्हवीच्या ठीक एक स्टेप वरती म्हणजेच नंबर पाच वरती निक्की तांबोळी आहे. निक्की तांबोळीला पण जास्त लोक सपोर्ट करत नाही. हिंदी भाषिक लोकांचे वोट्स येतात, पण तसंही जो आपला एक महाराष्ट्राचा एक वेगळा क्राऊड आहे ना, तो क्राऊड हिंदीला सपोर्ट करत नाही. यस, सध्या निक्कीला सपोर्ट करत नाही असं म्हणायचं होतं. सध्या निक्की जी आहे ती नंबर पाच वरती आहे. बॉटम टू चे कंटेस्टंट झाले. आता नंबर चार पासून वरती काय विषय चाललाय, नंबर चार ची गोष्ट करायची झाली तर नंबर चार वरती अंकिता वालावलकर आहे. अंकिताच्या फॅन्सला जर तिला जिंकवायचं असेल तर तुफान वोटिंग करून द्यावं लागेल आणि अंकिता जी आहे सध्या एका सदस्याच्या मागे पडली आहे आणि त्या सदस्याचं नाव म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, तो आहे कोल्हापूरचा रांगडागडी धनंजय पवार. धनंजय पवार जो आहे त्याला त्या ठिकाणी भरपूर वोट्स आले आणि जर एकूणच गोष्ट जर बघितली तर अंकिता वालावलकर पेक्षा त्याला जास्त वोट्स आहेत. दोघांमध्ये कमालीची चुरस आहे, पण या दोघांपेक्षाही जास्त वोट्स घेऊन एक जो सदस्य आहे तो त्या ठिकाणी नंबर दोन वरती आहे. सध्या हे झाले तीन ते सहा नंबरचे कंटेस्टंट. धनंजय नंबर तीन वर आहे तर नंबर दोन वरती त्या ठिकाणी अभिजित सावंत आहे. अभिजित सावंत बिग बॉसच्या घरामध्ये जे आहे त्याने एक वेगळी गेम खेळली. म्हणजे बाकीच्या लोकांची गेम आणि अभिजितच्या गेममध्ये बराचसा डिफरन्स होता. स्वतःवरती संयम ठेवला, एक काम माइंडने खेळला आणि सध्या जे आहे अभिजित सावंत नंबर दोनची पोझिशन पकडून आहे. इव्हन कुठलाही वोटिंग ट्रेंड येऊ तो त्या ठिकाणी नंबर दोन वरतीच असतो आणि याचं पण रिझन आहे की तो नंबर दोन वरती का असतो आणि तो नंबर एक वरती का नसतो. याचं रिझन एकच आहे की अभिजित सावंत नंबर दोन वरती असला तर समजून घ्यायचं की नंबर एक वरती सूरज चव्हाण नावाचं वादळ आहे. नंबर एक वरती राज्य करतोय सूरज चव्हाण आणि हेच तो ते कंटेस्टंट आहे किंवा हाच तो सदस्य आहे ज्याला बाहेर जबरदस्त वोटिंग चालू आहे अशी सगळी विषय आहे. आणि बाहेरची जी वोटिंग बघता पहिल्या नंबर आणि दुसऱ्या नंबरमध्ये एवढा जास्त डिफरन्स आहे की आता जो आहे अभिजितच्या फॅन्सला खूप मोठा डोंगर पोखरावा लागेल किंवा काय आपण म्हणतो डोंगर भरावा लागेल, करायला लागेल, म्हणजे पहाड चढून वरती जायला लागेल, त्यावेळेस ते सूरजच्या बरोबरीच्या आसपास तिकडे पोहोचेल. पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी काल वोटिंग लाईन्स ओपन झाल्या त्या दिवसानंतर आज जे रात्रीपासून आतापर्यंत एक जबरदस्त वोटिंग तिकडे झालेलं आहे आणि या वोटिंगमुळे कुठे ना कुठे आपल्याला असं दिसतंय की बिग बॉस जे आहे खूप जास्त म्हणजे <laughs> याच्यामध्ये जे आहे वोटिंग सूरजला तिकडे मिळते. सूरज हा मातीतला पोरगा आहे आणि हा सूरज बिग बॉस सीझन जिंकणार का एकच क्वेश्चन मार्क आहे. कालच्या एडिटिंगमध्ये बऱ्याचशा चुका झाल्या होत्या बिग बॉसच्या मेकरच्या, पण जिओ सिनेमावरती जेव्हा एपिसोड अपलोड झालाय तर कदाचित ते भांडणही काढून टाकले, जे काही भांडण तिकडे झाले ते, आणि इव्हन बऱ्याचशाच गोष्टी तिकडे जे आहे रिमूव्ह केल्यात आणि एक प्रॉपर एपिसोड आपल्याला वर्षा त्यांच्या एक्झिट पर्यंत दाखवण्यात आलाय. काल काहीतरी गडबड झाली, चला ठीक आहे, हरकत नाही. सो हे होते वोटिंग ट्रेंड्स. तुम्हाला जे पण म्हणायचे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. बाकी कोण.